एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण जिल्हा रायगड शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोळघर तालुका अलिबाग जिल्हा रायगड या आश्रमशाळेमध्ये साडेचारशे आदिवासी विद्यार्थी शिकतात. मुळातच परिस्थिती अनुकूल नसल्यामुळे आदिवासी कुटुंबातील प्रत्येकाचे आईवडील काळजावर दगड ठेवून आपल्या मुलामुलींना या आश्रमशाळेत पाठवतात. पण या आश्रमशाळेची परिस्थिती बघता मुलं शिकायला आली आहेत का आजाराने त्रस्त व्हायला आली आहेत हेच समजेनासं झालंय. आज आदिवासी मुलांच्या पालकांच्या तक्रारीनुसार मानसी दळवी ताईंनी तातडीनं जाऊन या आश्रमाला भेट दिली. पाहणी करतानाच पहिल्याच सुरुवातीला शाळेतील मुख्याध्यापक हे ड्युटीवर असताना बनियनवर दिसले. त्यांना शाळेची वेळ माहीत नाही की काय. त्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी तथा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आल्या आहेत असं समजल्यानंतर सर्व शाळेतील अधिकारी, शिक्षक, कामगार आपापल्या कामाला लागले. मानसी दळवी तिथून निघताना अधीक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांना वेळेत सुधारा आणि शाळा निरोगी आणि आरोग्यदायी आणि स्वच्छ आणि निर्मल करा, विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवा. मानसी दळवी ताईंनी या सर्व गोष्टींची पाहणी करताना विद्यार्थ्यांच्या पालकांनी हे बघून त्यांना मानसिक समाधान मिळाले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी घेतलेलं पाऊल त्यामुळे अनेक शाळांमध्ये सुधारणा होतील यात शंका नाही. या गोष्टीवर वरिष्ठ स्तरावर मानसी दळवी यांच्या उपस्थितीत लवकरच बैठक होणार आहे.